मुंबईतील स्थानकांवर 20 नवीन प्लॅटफॉर्म बांधणार असल्याची माहिती समोर येते. येत्या काही वर्षात मुंबई महानगर प्रदेश म्हणजेच MMR मधील प्रवाशांसाठी रेल्वे प्रवास अधिक सोयीस्कर होण्याची अपेक्षा आहे. पुढील 5 वर्षात 4 प्रमुख MMR टर्मिनल्सवरील प्लॅटफॉर्मचा विस्तार केला जाणार असल्याचं समोर येत आहे. मुंबईहून देशाच्या विविध भागात जाणाऱ्या गाड्यांची संख्या आता वाढेल. याचा अर्थ स्थानकांवर अधिक प्लॅटफॉर्म बांधले जातील. अधिकाऱ्यांनी सांगितलंय की सध्या 4 टर्मिनल्सवर 20 नवीन प्लॅटफॉर्म बांधण्याची योजना सुरू आहे. त्यासोबतच त्यामध्ये परळ, कल्याण, लोकमान्य टिळक टर्मिनस आणि पनवेल यांचा देखील समावेश आहे. या ठिकाणी एक्स्ट्रा प्लॅटफॉर्म बांधण्यात येणार आहेत. यामुळे स्थानिक आणि लांब पल्ल्यांच्या गाड्यांची संख्या वाढण्याचा मार्ग मोकळा होईल. वाढती लोकसंख्या आणि लाखो प्रवाशांच्या दैनंदिन प्रवासाच्या गरजा लक्षात घेता हे नवीन पाऊल उचलण्यात येत आहे. 2025च्या रेल्वे अर्थसंकल्पात परळला टर्मिनस म्हणून विकसित करण्याची मागणी करण्यात आली होती. एका अधिकाऱ्याने सांगितलं आहे की परळ टर्मिनस कुर्ला आणि परळ दरम्यानच्या नवीन 5व्या आणि 6व्या मार्गाशी जोडले जाईल, ज्याचा वापर फक्त मेल एक्सप्रेस गाड्यांसाठी केला जाईल. या टर्मिनसमुळे मुंबईच्या मध्यभागी असलेल्या CSMT आणि दादर सारख्या स्थानकांवरील काही प्रमाणात भार देखील कमी होईल. सध्याचे परळ स्टेशन अमृत भारत स्टेशन प्रकल्पाअंतर्गत नूतनीकरण करण्यात येत आहे. भविष्यात जेव्हा प्लॅटफॉर्म जोडले जातील तेव्हा स्टेशनवर निघणाऱ्या आणि संपणाऱ्या गाड्यांची सेवा देखील वाढेल.